जय श्री गजानन माऊली, सर्वांचं स्वागत आहे गृहिणी स्पेशल मराठीवर. आजचा दिवस तुम्हाला खूप चांगला जाऊ देत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. मंगळसूत्र या पद्धतीचं आहे माझ्याकडे. याच्या बऱ्याच कमेंट आलेल्या होत्या मला सुरुवातीला की ताई हे मंगळसूत्र कसं आहे, तर काही नाही, साधे मणी आहे. एका ग्रॅममध्ये 30 मणी आहे. पहिले 20 होते ते मी मोडून टाकले आणि हे 30 केले. 30 वाले आहे मणी हे. आणि साधं ओवलेलं आहे. पण आता हे जर ओवायचं म्हटलं, बाहेर नेऊन आपल्याला गाठून आणायचं जर म्हटलं तर गावात जा, त्याच्यानंतर वेळही जातोच तेवढा. पण घरी आपण फक्त 2 मिनिटामध्येच हे असंच्या असं जर ओवायचं असेल तर याला जास्तीत जास्त 2 मिनिटं लागतात. आणि जर थोडाफार बदल करायचा असला तर थोडा उशीर लागतो त्याला. पण सेम जसं आहे तसंच ओवायचं असेल तर फक्त जास्तीत जास्त 2 मिनिटं. मी तर जास्तीत जास्त सांगून राहिले. एकदा हे धागे बांधले की ओवायला काहीच उशीर नाही. तर याचाच व्हिडिओ आहे आज, कारण याच्या पण सुरुवातीला बऱ्याच कमेंट होत्या, पण ब्लॉग व्हिडिओ टाकत होते मी, तर त्याच्यामध्ये टाकलेलं सुद्धा आहे, पण ते सापडत नाही. तर त्याच्यामुळे परत काही ताईच्या कमेंट आल्या की ताई तो व्हिडिओ सापडत नाही, तुम्ही पोत ओवून दाखवली होती, सासूबाईची दाखवली होती मी, तर हे ओवूनच होती. तर म्हटलं चला व्हिडिओ करूया, स्पेशल याचाच व्हिडिओ असणार आहे. ब्लॉग व्हिडिओ आता इथून पुढे नसणारच आहे, छोटे छोटेच व्हिडिओ आहे, मोठा व्हिडिओ करणं शक्य काही होऊन नाही राहिलं. तर आणि तसंही विशेष काही नसतं, त्याच्यामुळे फालतूचा टाईमपास करण्यात काही पॉईंट नाही. तर ही पोत ओवायची आहे, चला व्हिडिओला सुरुवात करूया. धागा लागणार आहे, नायलॉनचा धागा मिळतो मार्केटमध्ये, 4-5 रुपयाची रील मिळते ही. तर आता महाग झाली असं, कारण हिला आता मी आणून बरेच दिवस झाले. एकदा जर आणली तर बऱ्याच वेळा पोत आपण होऊ शकतो याच्यामध्ये. तर आता याची सध्या मार्केटमध्ये प्राईस काय आहे ते काही माहिती नाही, पण 10 रुपयाच्या आतच असली पाहिजे. तर या पद्धतीचा नायलॉनचा धागा मिळतो, ब्लॅक कलरचा असतो आणि व्हाईट कलरचा, दोन्ही याच्यामध्ये. आता ही पोत लांब आहे माझी, लांब पोत, याचं जर माप घ्यायचं असलं तर सरळ सरळ असं गळ्यामधून टाकायचं धागा, आणि जिथपर्यंत पोत ओवायची तर त्याच्यापेक्षा खाली घ्यायचं, म्हणजे गाठ बांधायला पण आपल्याला जागा राहिली पाहिजे. तर असं हे घेतलं एकदा ओवून की आता याचे हे 2 पदर आहे माझ्या याचे, एक आणि 2 पदर, 2 पदर आहे, त्याच्यामुळे याचे पण मी 2, मग हे जे 2 पदर आहे या धाग्याचे, तर एका या 2 धाग्यामध्ये एक मणी जाणार, म्हणजे हे असं पूर्ण स्पेशल होणार. त्याच्यामुळे हा एक पदर झाला, 2 याचा एक पदर, त्यानंतर परत 2 घ्यायचे. तर असे हे 4 पदर घ्यायचे आहे आणि त्याच्यानंतर 2 पदर करायचे, म्हणजे पोतही चांगली पक्की राहते, तुटायची हे नाही वाटत, भीती नाही वाटत. आणि मणी पण सहज जातात, हे मणी सहज जातात, असं काही नाही आहे की जाणार नाही आहे म्हणून.
इथून हे कट करायचं, जे माप घेतलं आपण ते कट करून टाकायचं आणि शेवट जिथे आहे तिथे गाठ बांधून घ्यायची, म्हणजे धागे मागे पुढे होण्याची शक्यता राहतच नाही. नंतर आपण ही गाठ समजा शिल्लक धागा घेतलेलाच आहे तर ही गाठ चालली जाते. आता हे धागे आहे 4 आणि 4 याच्यामध्ये हे 2 पदर करायचे आहे. याच्यामध्ये सोन्याचा एक आहे मणी, त्यानंतर त्याच्या शेजारी 2 पिवळे आहे आणि एक एक क्रिस्टलचा मणी आहे हा. आणि इथून आता जिथे गाठ बांधलेली आहे तिथून हे धागे अगोदर ही साईड आहे या साईडपर्यंत हे मणी घेऊन घ्यायचे, म्हणजे इकडून धागा आपल्याला जास्त राहतो, एका साईडनं घ्यायचे जास्त. आणि 1-1.5 वर्षातून पोत ओवायचीच म्हणजे टेन्शन राहत नाही. एका साईडनं घेतलं की आपल्याला हा धागा जास्त राहतो, इथून कट करून टाकायचा. कट केल्यानंतर हा जो धागा आहे, हे 2 धागे आहे, हे पण अगोदर दोनच ओवलेले होते, तर त्यातला एक धागा पूर्णपणे काढून टाकायचा. त्यानंतर हा दुसरा धागा आहे, हा याला थोडीशी पीळ द्यायची. पीळ दिल्यानंतर याचे 3 पदर निघतात, 3 धागे तयार होतात एका धाग्याचे. तर यातले जो 2 धागे आहेत हे पण कट करून टाकायचे. आता हा उरलेला एकच धागा आहे छोटासा, हा जो धागा आहे हे 2 पदर बरोबर इथे हे होऊन जातं, असं जॉईंट येतो इथे, तर याला हे गाठ बांधायची, एकच गाठ बांधायची, 2 नाही, कारण त्यातून मणी जात नाही, एका गाठीमध्येच होऊन जातं. गाठ बांधल्यानंतर हे पक्के होऊन जातं, म्हणजे असं निघायचं. साईडच्या गाठी बांधणं झालेल्या आहे, बस फक्त आरामशीर असे मणी इकडे ढकलत चालायचं. 1 मिनटंसुद्धा लागत नाही पोत ओवायला या पद्धतीची पोत ओवली की, फक्त आरामशीर, कारण ही गाठ एकच मारलेली आहे ते ती निसटू शकते, त्याच्यामुळे अगदी असं दोरा थोडासा जमा झाला तेव्हाच थोडंसं हे येतं याला, नाही तर बाकी काहीच अशी हेच नाही. आणि थोडंसं दोऱ्या अडचण येते मागचे ते कट करून टाकायचं.
आता मंगळसूत्रापर्यंत सर्व मणी ओवणं झाले, हे असंच्या असंच समोर जाऊ द्यायचं. आता हे 4 धागे आहे, त्याच्यामुळे हे जे मणी आहे हे जायला थोडासा आरामशीर टाकायचे, नाहीतर ते गाठ सुटू शकते. हे पण तसंच समोर जाऊ द्यायचं, तोडून टाकायचे. त्यानंतर सरळ करून घ्यायची. गाठ बांधणार आहे याला मी, कारण ही तशी पण टाकू शकतो आपण, असं काही हे नाही आहे. आणि ती हे लावायची गरज नाही, जी हुक असते ती लावायची काही आवश्यकता नाही याला. अगोदर सरळ करून घ्यायची. आता इथे एक गाठ बांधून घ्यायची या साईडनं, थोडीशी किती धागा ठेवायचा बांधायला तिथपर्यंत. त्यानंतर पूर्ण एका साईडनं मणी करून घ्यायचे. आणि आता जेव्हा या साईडनं गाठ बांधल्या जाईल, आता ही अशी झालेली आहे, तर इथे एक हे बघू शकता तुम्ही, या पद्धतीचा असा धागा जमा होतो. तर असा धागा हा जमा व्हायला नको. जिथे धागा जमा झालेला असेल तिथून सरळ करून घ्यायचा की कोणता आहे जमा झालेला. एक एक धागा जर ओढला तर समजून जातं, बरोबर सरळ होऊन जातं ते एक धागा ओढला की. ही गाठ बांधताना थोडी अंतरावर बांधायची, म्हणजे यातले मणी थोडे खेळते राहिले पाहिजे. थोडीशी अंतर असली की जे मणी आहे हे दाटत नाही आणि पोत पण लवकर खराब होत नाही. आता हे गाठ बांधून घ्यायची. गाठ बांधताना हे नायलॉनचा धागा आहे, खूप लवकर याची दाट, ही जी गाठ आहे ही निसटते, तर त्याच्यामुळे गाठ बांधताना पक्की बांधून घ्यायची. अगोदर बऱ्याच गाठी बांधायच्या, हे अशी बांधायची, त्यानंतर एक असा धागा टाकून इकडून पण बांधून घ्यायची. ही गाठ कधीच निघत नाही. आपण जेव्हा पोत दुसऱ्या वेळेस ओवायला सुरुवात करू तोपर्यंत जेव्हा ते धागा कट करत नाही तेव्हासुद्धा ही गाठ निघत नाही, अगदी पॅक गाठ राहते ही. परत अशी कारण गाठ जेवढी पक्की तेवढी ती पोत सेफ. त्यानंतर आता हा धागा असाच्या असा जर ठेवला तर ही गाठ निसटते, तर त्याच्यासाठी लागणार आहे माचीस. आता हे असं करून घ्यायचं, म्हणजे मग ती गाठ निघत नाही. हा एक धागा वर आला. असं पॅक बसायला पाहिजे, एकही धागा वर नको. त्यानंतर आता हे चांगलं दिसत नाही, दिसताना हे खराब दिसतं, तर त्याच्यामुळे हे असं आडवं टाकून द्यायचं, असं इकडे इकडे असं करायचं. आणि धागा आहेच आपला साधा काळा, कोणताही चालतो. या पद्धतीने करायचं त्याला. म्हणजे जी मार्केटमध्ये गाठल्यानंतर जे सोनेरी धाग्याने करतात, तर ते आपण साध्या काळ्या धाग्याने करायचं, मग ते पॅक राहतं. मध्ये मध्ये मधून घ्यायचं, म्हणजे मग धागा निसटायची. ही पोत आपली तयार झाली. मणी ओवायला अजिबात वेळ लागत नाही. ही गाठ बांधायला, सुरुवातीच्या गाठी बांधायला जेवढा वेळ लागतो तेवढे मणी घालायला वेळ लागत नाही. त्यानंतर असं करून घेतलं की दिसायलाही ही चांगली दिसते, म्हणजे अशी खराब नाही दिसत. तर ही पोत आता गाठणं झालेली आहे, पूर्ण पोत ही गाठणं झाली या पद्धतीची.
घातल्यानंतर पण चांगली दिसते. घालत नाही मी नेहमी, दुसरीच असते मिनी गंठण जे असतं तेच. तर या पद्धतीने हे मंगळसूत्र गाठणं झालेलं आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू परत, धन्यवाद.